दर्यापूर येथील एकविरा स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने वर्ग नर्सरी ते KG 2 मधील विद्यार्थ्यांनी आपला कृतीयुक्त सहभाग नोंदविला होता. यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची हुबेहूब वेशभूषा विद्यार्थ्यांनी साकारली. विठ्ठल नामाच्या गजरात पालखी सोहळ्याचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी टाळ, मृदुंग, पखवाज याचे सुद्धा वादन केले. विठ्ठल रुक्मिणीच्या गाण्यावर विद्यार्थ्यांनी ठेका पालखीमध्ये धरला होता. विद्यार्थ्यांनी वेशभूषा साकारत पंढरपूरचे साक्षात दर्शन हे एकविरा शाळेमध्ये घडले. विठ्ठल भक्त पालखीमध्ये जसे तल्लीन होतात, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर नाच करत शाळेमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. विठ्ठल रुक्मिणी व वारकरी यांचे दर्शन विद्यार्थ्यांनी घेतले. आषाढी एकादशीचा हा रंगतदार सोहळा शाळेत साजरा करण्यात आला. या स्तुत्य उपक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थीगण यांचा सक्रिय सहभाग होता. प्राचार्य लिझेश रामकृष्णन याचे विशेष मार्गदर्शन लाभत शालेय विश्वस्त मंडळांनी या भक्तिमय सोहळ्याचे कौतुक केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.